Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत.
तर आता आम्ही चाललेलो आहोत शेंगांची वाटणी करायला. हे गायज, आता आपण जातोय मळीकडे. शेंगा तोडून बऱ्यापैकी संपत आल्या असतील, आपल्याला वाटणी करायची आहे आणि ती येताना घेऊन यायची आहे. मागून येतोय आमचा ट्रॅक्टर आणि आता मी चालली आहे पुढे आता. रस्ता बऱ्यापैकी चांगला झालेला आहे आता आमच्या शेतापर्यंत, आधी इतका नव्हता.
पूर येऊन गेला नाही तोपर्यंत आता अवकाळी पावसाचा त्रास चालू झालेला आहे आणि हातातोंडाला आलेली पिकंसुद्धा खराब होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकरी तग धरून राहण्याचा प्रयत्न करतोय, पण निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत तर इतर विकासांच्या बरोबरीच शेतकऱ्याच्या विकासाबाबत कोण बोलतो हे बघणं तितकंच गरजेचं आहे.
इकडेच भुईमुगाच्या शेंगा होत्या, तोडायचं काम चालू आहे. तोडत महिला पुढे गेलेल्या आहेत.
आणि शेतीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचाच विचार होत नाही हे खूप मोठं विडंबन आहे, कारण फुकट पैसे वाटण्याच्या नादामध्ये मंजूर अनुदानाचे पैसे सुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही आहेत. शेंगांची वाटणी करून झालेली आहे, ठीकठाक उत्पादन आलेलं आहे आणि आता आम्ही हे सगळं भरून नेतोय घरी.
चला आलेच. पीक पिकवलं आणि घरी आणलं म्हणजे झालं नाही, तर ती बरेचसे टप्पे असतात. जशा शेंगा आम्ही घरी आणलेल्या आहेत तेव्हापासून पाऊस चालू झालेला आहे आणि ह्या आम्ही अशा खोलीमध्ये वरच्या आता पसरवून टाकलेल्या आहेत शेंगा, कारण ऊन असतं, मध्येच पाऊस पडतो आणि जितक्या काही कोरड्या झालेल्या शेंगा त्या पुन्हा एकदा भिजून जातात. त्यासाठी शेंगा घरी आल्या खऱ्या, पण अशा अडकून पडलेल्या आहेत. आणि सारखे शेतकरी आहेत ज्यांची भात काढणी वगैरे झालेली आहे, त्यांचं म्हणजे पिंजर वाळवायचं आहे, पण पावसामुळे किंवा वाळायला टाकलेलं पिंजर सुद्धा पावसाने खराब झालेलं आहे. असं एकंदरीत शेतकऱ्याचं जीवन आहे. म्हणजे कष्ट करायला कमी पडत नाही, पण शेवटपर्यंत निसर्ग साथ देईलच असं नाहीये. फ्रेंड्स, मला इतकेच अपडेट्स तुम्हाला द्यायचे होते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.